वाळू उपशामुळे पाण्याचा अंदाज न लागल्यामुळे चंद्रभागा नदीवरती पोहण्यासाठी गेलेल्या चार मुलांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आज दुपारी ही मुले चंद्रभागा नदीजवळील चंद्रभागा घाटाजवळ पोहण्यासाठी गेली होती. पाण्याचा व खड्ड्याचा अंदाज न आल्याने चारही मुले पाण्यात बुडाली. धीरज अप्पा जुमाळे, श्रीपाद सुनील शहापूरकर, गणेश सिद्धाप्पा जुमाळे, सौरभ अनिल शहापूरकर या मुलांची नावे असून यांचे वय सहा ते सात वर्ष आहे. घटनेनंतर उपचारासाठी येथील उपजिल्हा रुग्णालयात आणल्यानंतर डॉक्टरांनी चारही मुले मयत झाल्याचे सांगितले. या दुर्दैवी घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टरांनी व्यवस्थित उपचार केले नसल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. रुग्णालयासमोर संतप्त नातेवाईकांनी गर्दी केल्यामुळे पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला होता.
एक माझ्या मावशीचा मुलगा आहे आणि एक माझ्या काकाचा मुलगा आहे आणि दोन माझ्या मामाची मुलं आहेत.
हां. हां.
मी सुरुवातीला मला प्रोसेस माहिती होती म्हणून मी इथं आणलेलं त्यांना सुरुवातीला.
हां.
तर इथल्या मॅडम म्हणल्या, माने मॅडम काय म्हणले, डेट झालेत म्हणले. त्यांनी आम्हाला कारण डॉक्टरकडे पाठवलं. डेट झाल्यावर कारण डॉक्टर पाठवलं, काय संबंध?
बरं.
मग तिथून आम्ही कारंड्याकडे गेलो. कारंडा मॅडम काय म्हणले, प्रोसेस तुम्हाला आहेत म्हणले थोडे चान्सेस, म्हणून आम्हाला शीतल शाळेकडे पाठवलं. शीतल शाळेत गेलो तर त्यांनी मला इथं पाठवलं. मग एवढे प्रोसेस करण्यापेक्षा तुम्हीच अधिकारी इथं पहिल्यांदा ऑक्सिजन दिले असते, इथं ट्रीटमेंट चालू केली असते, तर एवढं झालंच नसतं.
रोजी पंढरपूर शहरामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. चंद्रभागा नदीच्या पात्रामध्ये चंद्रभागा घाटाच्या समोर दुपारी मला वाटते पावणे चार चारच्या दरम्यान आंघोळीसाठी गेलेली चार लहान मुलं, साधारणतः दोन आठ वर्षाची आणि दोन सहा वर्षाची, अशी पाण्यामध्ये बुडून मयत झाले आहेत. त्या संदर्भात पोलीस स्टेशनला मयत दाखल आहे. त्या संदर्भात आता पुढची कारवाई चालू आहे.
साहेब, हा हा जो बळी आहे हा वाळूचा बळी म्हणता येईल का आपल्याला?
काय कारण काय तर?
आणि त्याबद्दल तपास होईल की ॲक्च्युली पा पाणी त्या ठिकाणी किती होतं.